मध्ये दोनशे त्र्याण्णव अन्वये सरकारच्या बाजूने बोलण्यास मी उभा आहे. या आलेल्या प्रस्तावावर बोलण्यास उभा आहे आणि मला अत्यंत अभिमान वाटतो की राज्य शासनाने ग्रामीण व कृषी क्षेत्रासाठी जे निर्णय घेतले आहेत ते दूरदृष्टी प्र पूर्ण परिणामकारक आणि शेतकऱ्याच्या खऱ्या हिताचे निर्णय आहेत. अध्यक्ष महोदय, शेती ही केवळ एक उपजीविकेचं साधनच नाही, तर शेती ही आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी सशक्त झाला तर समाज सशक्त होतो आणि हे भान ठेवूनच सरकारने प्रत्येक निर्णय घेतलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज मी तुमच्यासमोर शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजना, त्यांचे प्रत्यक्ष परिणाम आणि या धोरणामुळे राज्याचा कसा सकारात्मक कायापालट घडतो हे मांडणारे अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने जलसंधारण हेच जीवन संवर्धन म्हणून काम सुरू केले आहे.
त्यांना पाठवा आवताडेला बोलव, आवताडेला बोलव सांगा.
जलयुक्त शिवार अभियान यशस्वीपणे राबवून हजारो गावामध्ये जलसाठा निर्माण करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, यातून करोडो शेतकऱ्यांच्या शेतीचा पाण्याचा भीषण प्रश्न सुटला आहे. शेतकरी वर्गात समाधानाचे, आनंदाचे वातावरण आहे. अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्प योजना, ठिबक सिंचन यासारख्या अनेक उपाययोजनांनी पाण्याचा वापर कमी होऊन अगदी कमी पाण्यावर अधिक उत्पादन तंत्रज्ञानामुळे घेणे शक्य झाले. अध्यक्ष महोदय, राज्यातील मोठा सिंचन प्रकल्पाची गती पाहता वैनगंगा, पेनगंगा, नळगंगा प्रकल्प प्रकल्पामुळे जवळपास दहा लाख एकर क्षेत्र ओलिताखाली आले. अध्यक्ष महोदय, नारपार गिरणा योजना, तापी मेगालिंक, the Damanganga Pugle योजना यामधून लाखो शेतकऱ्यांना स्थायी सिंचनाचा लाभ होत आहे.
दुसरं नाव कोणाचं आहे? सेकंड क्रममध्ये सेकंड कोण आहे?
अध्यक्ष महोदय, अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. अध्यक्ष महोदय, विशेष म्हणजे ही फक्त कागदी योजना नाही, तर तेवीसशे कोटीहून अधिक निधी या वितरित करून प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील सुरू केली. अध्यक्ष महोदय, शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजना अधिक कार्यक्षम बनवण्यात आली आहे. विमा क्लेम वेळेवर मिळावा यासाठी डिजिटल डेटा संकलन, ड्रोनद्वारे पंचनामे, मोबाईल ॲप्सचा वापर यामुळे पारदर्शकता आली आहे. अध्यक्ष महोदय, आणि वेळेत शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळण्यास मदत होत आहे. अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना दोन हजार कोटीपेक्षा जास्त विमा भरपाई मिळाली आहे.
आता नाही होत, आता पुढे गेलो ना, आता कसं होईल? ते सुरू झालं त्यांचे,
अनुसुरक्षेसाठी सरकार खत पुरवठा, बियाण्याचे अनुदान आणि माती परीक्षण यंत्रणा अधिक सक्षम करते.
त्याला करणार काय?
अध्यक्ष महोदय, येत्या चोवीस पंचवीस रब्बी हंगामासाठी आपल्या सरकारने पूर्ण तयारी केली आहे.
ठीक आहे, तुम्हाला तुम्हाला बोलता येईल, बोलता येईल तुम्हाला, बोलू आपण नंतर सांगतो. हे झालं की करतो करतो.
सोयाबीन, तूर, चना, ज्वारी, कापूस यासारख्या पिकाच्या बियाण्याचा पुरवठा वेळेवर होतो आहे.
याच्यानंतर कोण आहे?
शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि जास्तीत जास्त त्यांनी पिकवलेल्या मालाला भाव मिळावा यासाठी सरकारी खरेदी केंद्राची संख्या वाढवली आहे.
याच्यानंतर कोण आहे?
अध्यक्ष महोदय, ई नाम मार्केट प्लॅटफॉर्ममुळे शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ मिळते आहे. यातून दलालाची, व्यापाराची साखळी तुटते आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आपण पिकवलेला माल स्वतः थेट बाजारात नेऊन विकता येत आहे. अशा अनेक शेतकरी हिताच्या योजना आपल्या शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. अध्यक्ष महोदय, मातोश्री पांदन रस्ते योजना ही योजना शेतकऱ्याच्या जीवनात दळणवळणाची एक नांदी ठरली आहे. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात अंतर्गत शेतरस्त्यांचा प्रश्न सुटला असून हजारो शेतकऱ्यांचे डांबरीकरण व सिमेंट कॉन्क्रिटीकरण सुरू आहे.
किती किती पर्यंत चालू आहे
अध्यक्ष महोदय, आज अनेक खेड्यापर्यंत व शहरापर्यंत शेतकऱ्यांनी पिकवलेला माल थेट बाजारामध्ये पोहोचतो आहे.
किती नाव नावं तर खूप आहेत.
याचे संपूर्ण श्रेय सरकारला जाते. अध्यक्ष महोदय, पांदन रस्त्यामध्ये करते वेळेस फक्त मला एकच सरकारला विनंती करायची आहे, सर खूप असे रस्ते अडवले जातात आणि रस्ते वेळेवर होत नाही, त्यासाठी एक चार लोकांची एक कमिटी तयार करावी. त्यामध्ये तहसीलदार, बी डी ओ आणि डी वाय एस पी लेवलचा एक अधिकारी आणि आमदार त्या भागाचा असावा, जेणेकरून तुरंत त्याच टायमाला विचार घेतला म्हणजे निर्णय घेता येतील. अध्यक्ष महोदय, कृषी प्रक्रिया उद्योगासाठी वीज, पाणी, रस्ते अशा पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत. यातून उद्योग निर्मिती होऊन तरुण वर्गाच्या हाताला काम मिळण्यास मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे.
अहो क्रम द्या ना, क्रम द्या, क्रमचा कागद द्या.
व सौर ऊर्जा आणि शाश्वत शेती. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री आणि कृषी पंप योजना अंतर्गत हजारो शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात आले आहेत. अध्यक्ष महोदय, यातून ज्या शेतकऱ्याकडे विजेचे कनेक्शन त्यांच्या शेतापर्यंत पोहोचू शकत नाही, अशा शेतकरी वर्गासाठी ही योजना वरदान ठरत आहे.
राहुल अहिरला देतो ना, राहुल अहिरला कागद द्या ना.
अध्यक्ष महोदय, शेतकरी कधीही पंपाचे बटन दाबून शेतीला पाणी देऊ शकणार आहे. त्यामुळे विजेची अपुरती, अनियमितता यामुळे होणारी पिकाची हानी आता टाळता येईल. अध्यक्ष महोदय, राज्याने पंधराशे पंधरा हजार मेगावॉट सौर ऊर्जा निर्माणाचे उद्दिष्ट ठेवले आहे.
तुम्हाला दिला
यामुळे एकीकडे ऊर्जा निर्मिती, दुसरीकडे पर्यावरण रक्षण साधले जात आहे. अध्यक्ष महोदय, याचे फायदे म्हणजे विजेवरील खर्चात बचत, रात्रपाळीची गरज नाही आणि शाश्वत उत्पादन वाढण्यास मदत आहे मदत झाली आहे.
आता घेता येईल का?
डिजिटल शेती व स्मार्ट तंत्रज्ञानाचा वापर करून आज एकरी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टन ऊसाचे उत्पादन आपल्या बळीराजाने घेतले.
घेता येईल का?
उदाहरण आपले ऐकले. अध्यक्ष महोदय, मार्गरेट टू झिरो सारख्या उपकर उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना डिजिटली सशक्त केले जात आहे. ड्रोनद्वारे फवारणी, G I S mapping, smart सेन्सरचा वापर यामुळे उत्पन्नात वाढ होते. अध्यक्ष महोदय, शेतकरी आता मोबाईलवरूनच बाजारभाव पाहतो, बियाण्याचे आदेश देतो आणि सल्ला घेतो. ही एक शेती क्रांतीची आहे.
एक मिनिट गुट्टे साहेब, एक मिनिट.